पक्षी आणि प्राणी यांची बुद्धिमत्ता आणि त्यांचा या मानवजातीवर, माणसांवर असलेला विश्वास याच्यामध्ये माणूस माणसावर एक वेळ विश्वास ठेवत नाही किंवा माणूस माणसाच्या विश्वासाचा विश्वासघात करू शकतो, परंतु हे पक्षी प्राणी यांनी जर एखाद्या माणसाला विश्वास दिला तर हे पक्षी प्राणी त्या त्याच्या मालकाला, त्या माणसाला मृत्यूच्या दाढेतनं सुद्धा बाहेर काढू शकतात. अनंत उदाहरणे तशी. म्हणजे एखाद्या कुत्र्यानी मालकावरती हल्ला झाल्यानंतर हल्ला करणाऱ्याशी दोन हात करणं, स्वतःचा जीव जाऊ शकतो हे माहीत असूनसुद्धा मालकाला वाचवण्यासाठी धडपडणं, असे कित्येक किस्से आपण पाहिलेले आहेत कुत्र्यांचे, बैलांचे. पण आज मी तुम्हाला एक अजब घडलेला किस्सा सांगणार आहे. अर्थात परदेशात घडलेला किस्सा आहे तो. काही लोकांना हायकिंगची हॉबी असते, जसं काही लोकांना ट्रेकिंगची असते, तसंच काही लोक हायकर्स असतात. HIKERS, hiker म्हणजे अशा निसर्गरम्य ठिकाणामध्ये किंवा ॲडव्हेंचरस ठिकाणं जी असतात त्या ठिकाणी पायी फिरायला निघणं. मग ते फिरणं कधी एक दिवसाचं, दोन दिवसाचं, मग रात्री मिळेल तिथं कॅम्पिंग करणं. त्यांच्या सॅकमध्ये हे सगळं सामान असतं. लवकरात लवकर उभा केला जाऊ शकेल अशा फोल्डिंगचा तंबू असतो, इलेक्ट्रिक शेगडी असते, टेम्पररी बॅटरी असते, स्विचचा बॉक्स असतो, पाण्याच्या बाटल्या, फर्स्ट एडचं सामान, असं सगळं काही घेऊन हे हायकर्स फिरायला निघतात. असाच एक रॉबर्ट नावाचा हायकर फिरायला निघाला. मस्तपैकी जंगल, छोटे छोटे डोंगर तुडवत तो निघाला. सोबत तसं पाहिलं तर मोबाईल, बाकी मग कंपास हे पण सगळं असतं, टॉर्च, जे जे काही अशा प्रवासामध्ये लागतं पायी प्रवास करताना ते सगळं साहित्य घेऊन निघतात. कारण ज्यावेळेस ते निर्मनुष्य एरियामध्ये हायकिंग करतात तेव्हा त्यांना येणाऱ्या अडचणी काय काय येऊ शकतात हे सगळं माहीत असतं. निरनिराळ्या प्रकारचे कीटक आपल्या अंगाला चावू शकतात, तेव्हा कोणत्या प्रकारची क्रीम आपल्या सगळ्या बॉडीला लावायला पाहिजे, पाण्याची उपलब्धता कुठे कुठे असू शकते, हा सगळा सर्वे त्यांनी केलेला असतो. असाच एक हायकर फिरायला गेला. साधारण 2-4 दिवसात घरी येईल असं कुटुंबियांना वाटलं होतं, पण तो घरी पोहोचला नाही आणि म्हणून मग चिंतेचं वातावरण सुरू झालं. आणि साधारण तो ज्या विभागात फिरायला गेला होता त्या भागात अतिशय जंगलाचा असा भाग होता. कुठेतरी एखाद्या वेळेस पाणवठा दिसायचा, प्रचंड गर्द झाडी, कधी तिथे माणसं गेलीत की नाही असाही एखादा पॅच तिथे दिसून आला. पण या हायकर लोकांना असेच पॅच हवे असतात, ते थोडेसे ॲडव्हेंचरस असतात, म्हणजे काही गोष्टी एक्सप्लोअर करणं, ज्या विभागाची अजून कुठल्या माणसाला माहिती नाही अशा ठिकाणी जाऊन मग ती माहिती करून तिथले फोटोग्राफ्स घेऊन तिथं काही अजून इतिहासकालीन काही सापडलं तर त्याची माहिती पुरातत्व विभागाला द्यायची, असेही काही हायकर लोक मदत करत असतात. असाच हा फिरत फिरत 3-4 दिवस घरी पोहोचला नाही. त्यानंतर मग त्याला शोधणं सुरू केलं कुटुंबियांनी. अनफॉर्च्युनेटली मोबाईल बंद, रेंजच्या तो बाहेर गेला असणार. घनदाट जंगलांमध्ये काही ठिकाणी रेंज लागतच नाही, त्यामुळं तो आस्पेक्ट संपला. हे सगळं घडत असताना त्या जंगलाच्या आसपास एक वाहता रस्ता होता. खूप मोठा वाहता नाही, कधीतरी चारचाकी वाहनं त्या रस्त्यावरनं जायची, म्हणजे अगदी 10-15 मिनिटाच्या अंतराने एखादं वाहन, असा तसा तो रस्ता होता. पण अशा रस्त्याच्या मधोमध एक छोटंसं घुबड रस्त्याच्या मध्ये यायचं, रस्ता लहान होता, त्यामुळं आपल्या कारखाली हा पक्षी मरतो का काय म्हणून खूप सावधानतेने ड्रायव्हर लोक चालवायचे. पण तो पक्षी काही हटायला तयार नसायचा. एखादी कार बाजूला चालली तर तो त्या कारच्या बाजूला ती कार अडवण्याच्या दृष्टिकोनातून जात होता. पण या छोट्याशा पक्षाकडं दुर्लक्ष करत अनेक कारवाले गेले. शेवटी एका कारवाल्याला काहीतरी वेगळं वाटलं म्हणून त्याने कार मधोमध थांबवली आणि त्या पक्षाचं तो निरीक्षण करू लागला. रस्ता छोटा होता, ही कार हलल्याशिवाय पुढच्या मागच्या कार जाऊ शकत नव्हत्या. त्यामुळं मागून येणाऱ्या कारची तिथे हळूहळू रांग होऊ लागली. या सगळ्याचा परिणाम तो पक्षी हालत पण नव्हता आणि जवळ गेलं तर लोकांना भीती पण वाटत होती. असं काहीसं त्या घुबडाचं वागणं होतं. हे सगळं पाहिल्यावर ट्रॅफिक जामच्या बाबतीत ठराविक डिपार्टमेंटला एका कार ड्रायव्हरनी फोन लावला. तिथली attendant, that lady police officer, तिने तो फोन घेतला आणि काय असेल ते बोलणं झालं त्या ड्रायव्हरचं आणि तिचं. तिने सांगितलं, just give me 10 minutes time to reach there. एवढं बोलून अतिशय आदबीने तिने फोन ठेवला आणि ती कार घेऊन सुसाट त्या लोकेशनला निघाली. आता पोलीस डिपार्टमेंटची व्यक्ती आली, ती काहीतरी हालचाल करेल या अपेक्षेने सगळे ड्रायव्हर तिच्याकडं पाहू लागले. तशी बऱ्यापैकी कारची 15-20 कारची रांग लागली होती. जे अगदी मागं होते ते आपले कारमध्ये बसून राहिले, पण जे जवळच्या 4-5 कार होते ते ड्रायव्हर लोक या लेडी ऑफिसरच्या मागं मागं त्या पक्षाच्या आसपास जायला तयार झाले. हातामध्ये हँडग्लोव्ज घातलेला या लेडी ऑफिसरनी हळूच त्या पक्षाशी थोडीशी ओळख करून घेण्याचा प्रयत्न केला, कारण तो रस्त्याच्या मधोमध थांबून ट्रॅफिक जाम झालं होतं. तिचं पहिलं आद्य कर्तव्य तिला वाटत होतं की ह्याला आपण थोडं बाजूला घेऊया, कार खाली चिरडला जाण्यापासून वाचवूयात आणि मग आपण काय करायचं ते ठरवूयात, याला कुठे सोडायचं काय नाही. म्हणून तिने हळूहळू त्याच्याशी ओळख वाढवत त्याच्याजवळ जाऊन बसली. अलगद हँडग्लोव्ज घातलेला हात पुढं केला जेणेकरून त्याने हातावर चढावं आणि मग त्याला अलगद आपण रस्त्याच्या कडेला घेऊन जाऊ शकू या इराद्याने त्याच्यासमोर हँडग्लोव्ज घातलेला हात पसरला.
पण तो पक्षी हातावर येऊन बसायला तयार नाही. यामध्ये बराच वेळ चालल्यावर तिला एक समजून चुकलं की आता पक्षीतज्ञ किंवा झूमधला कोणीतरी असा माहितगार इथं बोलवणं फार गरजेचं आहे. आणि तिला आठवण झाली तिच्या एका मित्राची. तिने त्या मित्राला कॉल लावला आणि त्याला आहे ती परिस्थिती सांगितली. तेव्हा तो मित्र पण म्हणाला, फॉर्च्युनेटली ते झू जवळच होतं. पुन्हा एक 5-7 मिनटं त्याची वाट बघण्यात गेली. तोपर्यंत ही लेडी ऑफिसर ट्राय करत राहिली, पण तो पक्षी तिच्या हातावर बसायचा, पण ती हात बाजूला घेऊन रस्त्याच्या कडेला चालली की तो परत रस्त्याच्या मध्ये येऊन थांबायचा, थोडासा उडायचा, थांबायचा. हा जेव्हा तिचा झूमधला पक्षीतज्ञ प्राणीतज्ञ मित्र आला तेव्हा त्यांनी आधी निरीक्षण केलं या पक्षाचं आणि पुन्हा एकदा त्या पक्षाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला. परंतु त्या लेडी ऑफिसरची ओळख झाली होती त्या पक्षाची. हा कोण अनोळखी आला म्हणून तो पक्षी अजून त्याच्यापासून लांब चालला. म्हणून त्यांनी परत आपल्या या लेडी ऑफिसरला बोलवलं की तू पुन्हा एकदा प्रयत्न कर, त्याला हातावर घे आणि मग मी काय सांगतो त्या डायरेक्शनप्रमाणे करायचं आहे आपल्याला. तिने पुन्हा हँडग्लोव्स त्याच्या पुढं केला, तो हात, तो ओळखीचा हात पाहिला की तो पुन्हा त्या हातावर येऊन बसला. आणि मग त्यांनी खाणाखुणा करत तिला काही गोष्टी सांगितल्या. त्या अशा की त्याच्या पायामध्ये एक काहीतरी इक्विपमेंट लावलेलं आहे आणि ते चमकतंय, त्याची चमक आपल्या डोळ्यावर येते आणि तो ते पाय उचलतोय. त्याला काहीतरी सांगायचं आहे आपल्याला. तू तसाच त्याला हातावर ठेव आणि अलगद त्याच्या कळत न कळत थोडं थोडं तू साईडला येत राहा, मी आहे तिथंच थांबतो, अशी त्यांनी खूण केली. कारण तो जवळ गेल्यावर तो पक्षी बिथरतोय. आता हा व्यक्ती जाऊन रस्त्याच्या मध्ये थांबला हे त्या पक्षाने जाणलं, पण काहीतरी चाललंय, आता आपण दिलेला सिग्नल यांना कळलाय, पाय उचलून आपण जे काही सांगितले ते ह्यांना समजलंय. अशा ह्याच्यामध्ये तो पक्षी शांत त्या हातावर बसून राहिला आणि मग त्या लेडी ऑफिसरनी रस्त्याच्या कडेला त्याला नेलं आणि मग त्या मित्रांनी लगेच ट्रॅफिक जाम जे झालं होतं ते आधी क्लिअर करण्यासाठी सगळ्या कारला इशारा केला की now you may go. Traffic सुरळीत सुरू झालं. नंतर तो या लेडी ऑफिसरकडे आला. तो पक्षी पुन्हा बिथरला ह्याला जवळ बघून, म्हणून तो थोडासा त्या लेडी ऑफिसरच्या मागे जाऊन थांबला आणि पक्षाच्या पायाकडं तो निरखून पाहू लागला. तेव्हा त्याला कळलं की याचा प्रवास कुठून कसा झाला हे समजण्यासाठी पक्ष्यांना जे काही इक्विपमेंट लावली जातात त्यापैकी एक इक्विपमेंट आहे. हे नक्कीच कोणीतरी आपल्यासारख्या माणसाने त्याला हे टॅग केलेलं आहे. आणि विथ that हा पक्षी जंगलातून या हायवेपर्यंत आला आहे आणि तो आपल्याला काहीतरी सांगू इच्छितो आहे म्हणून तो रस्त्याच्या मधोमध थांबला आहे. हे सगळं त्यांनी त्या लेडी ऑफिसरला एक्सप्लेन केलं आणि त्यानंतर आता नक्की काय म्हणून त्याच्या पायाकडं दोघंही निरखून पाहत राहिले. ट्रॅफिकची आता त्या लेडी ऑफिसरला चिंता नव्हती. तिची कार तिने बाजूला लावून टाकली होती रस्त्याच्या अगदी कडेला. त्याचे इशारे हा मित्र थोडं थोडं जाणू लागला आणि त्यांनी या लेडी ऑफिसरला सावध केलं की समथिंग is wrong, हा पक्षी आपल्याला काहीतरी दाखवू इच्छितोय, कोणाचा तरी हा मदत करू इच्छितोय असं मला दिसतंय, असं माझ्या अभ्यासावरून मला जाणवतंय. एव्हाना हळूहळू हा निरीक्षण करणारा पक्षीमित्र तो त्या लेडी ऑफिसरच्या पाठीमागून पुढं आला. पक्षाचं बिथरणं कमी झालं कारण ट्रॅफिकची गर्दी संपलेली होती. म्हणजेच दोघांच्या सोबत तो हळूहळू ॲडजस्ट होत होता. तसं ह्या पक्षाने थोडंसं खाली रस्त्याच्या उडून हातावरनं धाव घेतली. तो पुढे जाऊन बसला. थोडक्यात तुम्हाला या रस्त्याच्या खाली यायचं आहे असं तो बोलवत होता. असं केल्यानंतर हा लेडी ऑफिसर आणि हा मित्र हे दोघं निघाले त्या जंगलाकडं. त्या पक्षाची जी काही देहबोली होती ती यांना रस्ता दाखवत दाखवत पुन्हा एकदा त्या लेडीच्या हातावर येऊन बसायचा, पुन्हा तो काहीतरी इशारे करायचा. असं करत करत त्याने यांना जंगलात नेलं. बराच वेळ, तास दोन तास हे चालल्यानंतर त्या हायवेपासून ते खूप दूर आले हे त्यांना जाणवलं. अर्थात दोघांकडेही त्यांच्या त्यांच्या सॅक होत्या, त्यांच्याकडंसुद्धा पाण्याची बाटली आणि जे काही लागणार आहे ते साहित्य नक्की होतं. काहीतरी विपरीत आहे आणि काहीतरी हा पक्षी आपल्याला सांगतोय आणि या एरियात आल्यावर त्याचा हा ओळखीचा एरिया त्याला वाटतोय. त्याच्या देहबोलीवर या दोघांनी ओळखलं. त्या पक्षी निरीक्षकाचा, त्या झू कीपरचा अभ्यास त्याला सांगत होता की हा आपल्याला काहीतरी डायरेक्शन दाखवतोय, त्या दृष्टीने आपल्याला चालत राहायचं आहे. असं करत तो पक्षी एकदा त्या लेडी ऑफिसरच्या खांद्यावर बसायचा, हातावर बसायचा आणि तिच्या नजरेकडं पाहत तिला काहीतरी इशारे करायचा. ते इशारे तिला जरी नाही कळले तरी तिच्या मित्राला समजायचे आणि ते पुढं चालायचे. तो डायरेक्शन दाखवायचा, त्या त्याप्रमाणे ते वळत गेले. मध्येच एखादा छोटासा डोंगर लागला, झाडी लागली. ती झाडीवर त्यांनी उडत उडत त्या झाडीच्या फांदीमध्ये तो गेला आणि त्या फांदीवर बसून तो इशारे करू लागला. म्हणजेच त्या फांदीच्या डायरेक्शनला आपल्याला जो उतार आहे त्या उताराने खाली जायचं आहे. त्याचं ऐकत ऐकत, त्याची देहबोली बघत बघत तो काय सांगतोय पक्षी हे समजून घेत घेत ते दोघं चालत राहिले 4 ते 5 तास. इकडे रॉबर्टच्या घरी सगळे हवालदिल, मिसिंग म्हणून कंप्लेंट लॉज झाली आणि सगळीकडं निरोप धाडले गेले, त्याचे फोटो धाडले गेले. तिकडे त्याचा तपास सुरू झाला. इकडे ही लेडी ऑफिसर आणि हा झू कीपर यांना हा पक्षी मार्ग दाखवत होता, पण काय नक्की आहे समजत नव्हतं. या हायकरनी त्याच्या पायात जे काही बांधलं होतं, जे काही इक्विपमेंट घातलं होतं, रिंग घातली होती, ती मस्त चमकत होती. त्यामुळं हा पक्षी उडून जरी कुठं गेला तरी ती चमक आणि मग तो दिसायचा आणि तो तिथनं काहीतरी इशारे करून परत ह्यांच्याजवळ यायचा आणि तिथपर्यंत त्यांना घेऊन जायचा. असं करता करता घनदाट जंगलात हे पोचले. त्यांचा आता सुतराम संबंध त्या रस्त्याशी, रस्त्यावरच्या लोकांशी काहीही संबंध राहिला नाही. 6-7 तास गेले. एव्हाना सगळ्या गावामध्ये बातमी पसरली की रॉबर्ट हा मिसिंग आहे. त्यामुळं एक सुप्रसिद्ध हायकर गायब झाला आहे असं समजल्यावर इतर हायकर, त्याचे मित्रमैत्रिणी त्याला शोधण्यासाठी गावाच्या आजूबाजूला त्यांनी जायला सुरुवात केली. त्यापैकी काही लोक या जंगलाच्या आसपास पण आले. म्हणजे या दोघांना अजून एक दोघा तिघांची सोबत मिळाली आणि मग या घुबडाच्या बरोबर त्यांचा प्रवास अजून पुढचा सुरूच राहिला. आता दोघं नाही, हे 5-6 लोक झाले होते. त्यानंतर आता प्रशिक्षित हायकर लोक त्यांच्यासोबत होते, त्यामुळं थोडंसं सोपं जाणार होतं. आणि मग त्या पक्षाची बॉडी लँग्वेज आपल्या या लेडी ऑफिसर आणि तिच्या मित्रालाच माहीत झाली होती. असं करता करता एका ज्या थोड्याशा जंगली भागात खूप मोठा पालापाचोळा साठला आहे अशा ठिकाणी ते घुबड आलं आणि त्यांनी खाली उतरून खांद्यावरनं त्या पालापाचोळ्यामध्ये एके ठिकाणी ते नाचू लागलं. त्याचा तो नाच बघून त्या पक्षी निरीक्षकांनी, झू कीपरनी ताडलं की समथिंग is there, आपण त्या स्पॉटच्या जवळ आलोय असं वाटलं त्यांना. एव्हाना त्याच्या आधी त्यांना एक प्लास्टिकची बाटली सापडलेली आणि टेम्पररी कॅम्प केलेला छोटासा तंबू मिळालेला, अस्ताव्यस्त वस्तू पडलेल्या तिथं दिसल्या. म्हणजेच घाईघाईत हा रॉबर्ट इथून कुठेतरी खाली गेला आणि ते ठिकाण आता पक्षी आपल्याला दाखवतोय. त्या पालापाचोळ्याच्या पुढे थोडं गेल्यानंतर, तो जिथं नाचत होता त्याच्या पुढे 1 फूट 1.5 फूट गेल्यानंतर त्या झूकीपरच्या लक्षात आलं की इथे थोडीशी पोकळी आहे. वरती पालापाचोळा तर दिसतोय पण पोकळी आहे, म्हणून त्यांनी थोडासा तो पालापाचोळा बाजूला केला. तेव्हा त्यांना तिथं एक छोटंसं, एक व्यक्ती जाईल असं एक छोटं होल दिसलं.
गुहे टाईप एक छोटीशी पोकळी दिसली. त्यांचं कुतूहल जागृत झालं. त्यांना आशा वाटू लागली की कुठेतरी कोणीतरी हा कॅम्पिंगला आलेला एखादा व्यक्ती हायकर आहे आणि तो इथं हरवला आहे. तो कदाचित या होलमधनं खाली पडला असावा. म्हणून या सगळ्यांनी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न सुरू केला. जाता येत होतं, वाट चिंचोळी होत चालली होती, पण त्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. इथंच कोणीतरी आपल्याला सापडेल. हा पक्षी त्याने आपल्याला हा रस्ता दाखवला आहे. तो व्यक्ती आणि हा पक्षी यांच्यामध्ये नक्की काहीतरी बॉन्डिंग आहे, अशा निष्कर्षाला ते येतात. आणि ती लेडी ऑफिसर डेअरिंगबाज होती, अर्थात पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करणारी होती. तिने सॅकमधनं जे काही लागतं ते काढलं, टॉर्च, त्या झू कीपरच्या बॅगेत एक दोरी मिळाली, ती दोरी त्यांनी धरली आणि लेडी ऑफिसर आतमध्ये उतरली. असं करत करत ती दोरी साधारणतः 20 एक फुटाची दोरी होती. तिसरा पण हायकर जो वरती होता, जे त्याला हुडकत आले होते त्यांच्या मित्राला, तो पण आतमध्ये येतो बोलला. त्या 20 फुटाची दोरी धरून तिघांनी त्या गुहेत प्रवेश केला आणि त्यांना कुठेतरी असा इथून कोणीतरी माणूस आतमध्ये आहे असं जाणवायला लागलं. या निर्मनुष्य जागेमध्ये माणसाचं अस्तित्व कुठेतरी आहे हे जाणवायला लागलं आणि टॉर्चच्या प्रकाशात त्यांना जखमी अवस्थेत एक व्यक्ती तिथे विव्हळत पडली आहे असं दिसलं. पोटात अन्नाचा कण नाही, पण कुठेतरी शरीरात दुगदुगी आहे. त्यांनी मग त्याला आटोकाट प्रयत्न करून वरती आणलं, त्याला ॲश्युरन्स दिला की yes, now you will get help, don't worry, तुला आता मदत मिळेल, तुझं जीवन तुला परत आम्ही बहाल करू, काळजी करू नकोस, तुला योग्य त्या हॉस्पिटलपर्यंत पोचवू, अशा पद्धतीचे त्याला इशारे करून कानात सांगून सेमी अनकॉन्शियस अशा अवस्थेत तो होता. एक दोन फ्रॅक्चर्स झाली होती. तो त्या गुहेमध्ये पडला होता. पालापाचोळ्याचा अंदाज आला नाही आणि तो त्याच्यात पडला होता. परंतु आपल्या या मित्राच्या पायामध्ये त्यांनी ते इक्विपमेंट आधीच घातलं होतं कॅम्पिंगला असताना. 2 दिवस त्याच्यासोबत राहिल्यानंतर त्यांची मैत्री झाली होती आणि त्या गोष्टीचा उपयोग त्याला झाला होता. हा कॅम्पिंगचा परत आला नाही म्हणून हा पक्षी त्याच्या मागोमाग गेला होता त्याच्या वासावरती. आणि नंतर या पक्षाला समजलं होतं की हा इथे पडलेला आहे. पण तो पक्षी हतबल होता, तो स्वतः काहीच करू शकत नव्हता. म्हणून तो घुबडाचं तो पिल्लू ते वरती हायवेला आलं होतं आणि मदत मागत होतं. ते मदत मागतंय हे कोणाला समजत नव्हतं. आणि अर्थातच credit goes to that lady officer and her friend and of course to all other hikers. नंतर त्या सगळ्या बाकीच्या हायकर लोकांनी धडाधड वरती येऊन फोनाफोनी केली, ॲम्ब्युलन्स आली, हॉस्पिटलला नेलं. 2-3 दिवसात तो मस्तपैकी शुद्धीवर आला आणि नंतर मग त्यांनी ती कहाणी सांगितली. ते घुबड पुन्हा यांच्यासोबत तिथंच आलं होतं.
त्याला जे काही खायला लागतं ते त्या झू कीपरनी सांगितल्याप्रमाणे त्याच्या अन्नाची व्यवस्था केली होती. दवाखान्याच्या आसपास ते घुबड बसायचं, त्याच्या बेडपाशीसुद्धा उडत उडत यायचं. सगळ्या हॉस्पिटलच्या स्टाफला इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या की याला कोणीही हाकलायचं नाही. आणि जसा जसा हा शुद्धीवर येऊ लागला त्यानंतर त्यांनी या घुबडाची कहाणी सांगितली. तो जखमी अवस्थेत मिळाल्यानंतर मी कसा त्याला वाचवला जंगलात, त्यानंतर तो कसा माझ्या कॅम्पिंगमध्येच राहायला लागला, मग आमच्या दोघांची कशी मैत्री झाली 2 दिवसात, आणि मग ती मैत्रीच आज मला कशी उपयोगी पडली, असं त्यांनी सांगितल्यावर सगळ्यांनी आश्चर्याने तोंडात बोटं घातली. पक्षी प्राणी त्यांना जीव लावलात तर ते किती विश्वासाचं सार्थक करतात हे मला फार आवडलं या गोष्टीवरून. आणि म्हणूनच ही एक कथा तुमच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवला. एक नदीचा किनारा आहे, तुम्ही पण पाहिलं असेल. एक धनगर त्याची मेंढरं घेऊन जातोय. त्या नदीमध्ये कोणत्या ठिकाणाहून आपली मेंढरं आणि आपण सुखरूपरित्या चालत नदी पार करू शकतो असा एक जमिनीलगतचा नदीचा प्रवाह कुठल्या बाजूनी कुठून कुठपर्यंत आहे हे त्या धनगराला पक्कं ठाऊक होतं. म्हणून त्याने मेंढरांची रांग आपल्या मागं आली पाहिजे असा पुढच्या मेंढरांना इशारा केला आणि तो धनगर बरोबर त्याच्या गुडघ्यापर्यंत पाणी जिथं आहे तेवढ्याच प्रवाहामधनं तो स्वतः आत गेला काठी टेकत. त्याच्या मागं एक मेंढरू गेलं आणि जसा तो धनगर काठी घेऊन पुढं चालू लागला तशी त्या एका मेंढराच्या मागं, त्या धनगराच्या मागं सगळी मेंढरं त्याच पॅचमधून 150 ते 200 मेंढरं ती नदी पार करून गेली. What it means, त्या मालकावरती त्याच्या मागोमाग जाणाऱ्या त्या मेंढराचा विश्वास. जी काही एक दोन मेंढरं पहिल्यांदा पुढं आली आपल्या मालकावर विश्वास ठेवून, त्याच्या गुडघाभरच पाणी आहे हे त्या मेंढरांनी बघितलं आणि चला एवढ्या पाण्यातनं आपण जाऊ शकतोय असं म्हणून सगळी त्या मालकावर विश्वास ठेवून आली. हा विश्वास प्राणीसुद्धा माणसावर ठेवतात आणि म्हणूनच त्या मालकासाठी मग वाटेल ते करायला तयार होतात. अशीच काही ही रॉबर्टची कहाणी मला वाटते. त्या घुबडाच्या पिल्लाला त्यांनी जर वाचवलं नसतं आणि त्याच्या मनात जर त्याच्या पायात रिंग घालायची आलं नसतं तर हा रॉबर्ट कदाचित त्या गुहेसारख्या जमिनीच्या त्या मोठ्या होलमध्ये पडून तिथेच तो मेला असता. 100% त्याला कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नसती. Salute to such type of friendship of that owl and Robert. आणि सॅल्यूट करतो मी त्या त्या लेडी पोलीस ऑफिसरला आणि तिच्या मित्राला, ज्यांनी हे जाणलं आणि त्याला काय सांगायचं हे हळूहळू शोधत तो जसा मार्ग दाखवेल तसं त्यांनी या घनदाट जंगलातून एका हायकरला मृत्यूच्या दाढेतनं वाचवलं.
मित्रांनो, कहाणी तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा कॉमेंट बॉक्समध्ये. प्रवी तुमची वाट बघतोय. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवी शो यूट्यूब चॅनल.